Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रामवाडीत ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धा सोलापूर शहर युवक काँग्रेसकडून आयोजन. राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी आणि अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटीच्या सदस्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रामवाडीमध्ये बावीस ते चोवीस डिसेंबर रोजी ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धा जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे आणि Solapur Congress शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या सहकार्याने सोलापूर शहर युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी आयोजित केले आहे. सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने यूथ आयकॉन फेस्टिवल कार्यक्रमामध्ये महिनाभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. फेस्टिवलचाच एक भाग म्हणून कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये लाखोचे रोख पारितोषिक चषक, प्रत्येक मॅचला आकर्षक बक्षीस ठेवलेले आहे. रोख पारितोषिक अनुक्रमे एकावन्न हजार, एकतीस हजार, अकरा हजार ठेवण्यात आले आहे. ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धामध्ये एकूण दीडशे खेळाडूंनी सहभाग नोंदविला आहे. त्यामध्ये सहा संघ मालकांना बहात्तर खेळाडू देण्यात आले. स्पर्धा तीन दिवस डे नाईट असून ही स्पर्धा महानगरपालिका शाळा, रामवाडी मैदान, सोलापूर येथे मॅटवर खेळवली जाणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, प्रशासकीय अधिकारी आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. तसेच बक्षीस वितरण समारंभ चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता आमदार प्रणिती शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती युवा काँग्रेस शहराध्यक्ष गणेश डोंगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत शिवशरण नुता, गोपाळ दोडमनी, गणेश धारे, धीरज खंदारे उपस्थित होते.
चषक प्रो कबड्डी स्पर्धा सोलापूर शहर युवक काँग्रेसकडून आयोजित करण्यात आले आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे नेत्या सोनियाजी गांधी, अखिल भारतीय काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्या लोकप्रिय आमदार प्रणिती शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त रामोली येथे महानगरपालिका शाळा क्रीडांगण बावीस ते चोवीस डिसेंबर रोजी ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोलापूर जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे साहेब तसेच सोलापूर शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या सहकार्याने सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने ही कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने यूथ आयकॉन फेस्टिवल कार्यक्रमात महिनाभरात विविध कार्यक्रम आयोजन केले आहे. फेस्टिवलचा एक भाग म्हणून कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये लाखोंचे बक्षिसे ठेवण्यात आले आहे. प्रत्येक मॅचला आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आलेले आहेत. रोख पारितोषिक अनुक्रमे एकावन्न हजार रुपये, एकतीस हजार रुपये, अकरा हजार रुपये असे ठेवण्यात आले आहे. ताई चषक प्रो कबड्डी स्पर्धेमध्ये एकूण दीडशे ते दोनशे खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला होता. त्यामध्ये सहा संघ मालकांना बहात्तर खेळाडू देण्यात आले आहेत. स्पर्धा तीन दिवस डे नाईट असून ही स्पर्धा महानगरपालिका शाळा रामोली मैदान सोलापूर येथे मॅटवर खेळवली जाणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता माजी आमदार, माजी गृहराज्यमंत्री माननीय सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार प्रकाश गंगवार साहेब व इतर मान्यवरांच्या व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. व तसेच बक्षीस वितरण समारंभ चोवीस डिसेंबर सायंकाळी सात वाजता लोकप्रिय आमदार माननीय प्रणितीताई शिंदे, शहर अध्यक्ष चैतन्य नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश आसापुरे व इतर मान्यवरांच्या हस्ते याचा बक्षीस वितरण समारंभ होणार आहे.